श्रावण महिन्याचा रान झालं न हिरवगार, रान झालं न हिरवगार, मला आनंद ग फार. रान झालं न हिरवगार, मला आनंद न फार. श्रावण महिन्यात पावसाच्या येतीन सरी, पावसाच्या येतीन सरी, सत्यनारायणाची सत्यनारायणाची पूजा होतीन घरोघरी, सत्यनारायणाची पूजा होतीन घरोघरी. श्रावण महिन्यात महादेवाचा लय थाट, महादेवाचा लय थाट, बाई ते केदार गणात, ते केदार कैनात, म्हणे हाय न तीर्थ मोठ, केदारनाथ हाय म्हणे तीर्थ मोठ. श्रावण महिन्यात आल्या पावसाच्या सरी, आल्या पावसाच्या सरी, बाई महादेवाच्या मंदिरी, महादेवाच्या मंदिरी गर्दी होती भारी, महादेवाच्या मंदिरी गर्दी होती भारी. श्रावण महिन्यात भक्ताची नाली लाट, भक्ताची नाली लाट, तेथ त्र्यंबकेश्वर, तेथ त्र्यंबकेश्वर, बाई तेथ तीर्थ मोठ, बाई ते त्र्यंबकेश्वर हाय ना तीर्थ मोठ. श्रावण महिन्यात त्र्यंबकेश्वराला जायाचं, त्र्यंबकेश्वराला जायाचं, महादेवाला.